अभिमानास्पद अशी बातमी. बुद्धिबळ worldcup मध्ये divyadeshmukh विजयी झालेली आहे. nagpurची ग्रँड मास्टर divyadeshmukh ही विश्वविजेती ठरली. दुसऱ्या टाय ब्रेकमध्ये तिनं विजय मिळवला. divyadeshmukh आणि कोनेरू हम्पी यांच्यातील सामन्यामध्ये दिव्या विजयी ठरली. divyadeshmukh ही 64 घरांची मराठमोळी राणी ठरलेली आहे. बुद्धिबळ worldcup मध्ये तिने अर्थातच विजय मिळवला आणि त्यानंतरचा तिचा हा आनंद तिच्या चेहऱ्यावरती आपण पाहतो. या विजयानंतर आता दिव्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. केंद्रीय मंत्री nitingadkari यांनी सुद्धा दिव्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे दिव्या ही nagpurची आहे. बुद्धिबळ worldcup मध्ये मिळवलेल्या यशानंतर दिव्याचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि अशातच nagpurच्या nitingadkari यांनी सुद्धा दिव्याचं कौतुक केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे.
तुझं Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you. Yes.
30 तारखेला nagpurला येते.
अच्छा, 30ला येतेस nagpurला? Okay okay. मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून तू केव्हा येते ते सगळं. So how are you feeling now? <laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. चला, छान, खूप आनंद झाला. तू nagpurची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. ओके, चलो, all the best. Thank you. अर्थात तिने कोनेरू हम्पी यांना हरवलेलं आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्याही अतिशय चांगल्या खेळाडू आहेत. पण नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आम्ही त्यांचा सन्मान करू.
दिव्यानी आज जी कामगिरी केली आहे ना, ती आपल्या पूर्ण भारतासाठी, nagpurसाठी, महाराष्ट्रासाठी, आमच्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिची इतक्या वर्षांची ही मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तिचे कोचेस ज्यांनी ज्यांनी तिला लहानपणापासून कोचिंग दिलेलं आहे आणि प्रत्येक जो भारतीय आहे ज्यांनी दिव्याला बेस्ट विशेस दिलेले आहे, आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.